नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर आता मी एका नवीन सिरीजला सुरुवात करत आहे. त्या सिरीजचं नाव आहे सुरतेची लूट. तर आपण या सिरीजमध्ये जाणून घेणार आहोत सुरतेच्या लुटीची गरज काय होती महाराजांना, किंवा या लुटीमागचं जे मूळ उद्दिष्ट होतं ते काय होतं. त्याचबरोबर सुरतेच्या लुटीच्या वेळेस महाराजांचं प्लॅनिंग काय होतं, महाराजांनी कसं नियोजन केलं, त्याची पार्श्वभूमी काय होती, लूट करण्यासाठीची पार्श्वभूमी काय होती, हे सगळं आपण या सिरीजमध्ये जाणून घेणार आहोत. तर आणि ह्याचा हा पहिल्या भागात आपण आपल्या स्वराज्याचं काय परिस्थिती होती सुरतेच्या लुटेच्या वेळेस, म्हणजे 1664च्या दरम्यान, म्हणजे आपली पहिली लूट 1664ला सुरतेची झाली, त्यावेळेला आपल्या स्वराज्याची काय परिस्थिती होती याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपलं जे स्वराज्य होतं 1664 साली ते 50,000 स्क्वेअर फूट स्क्वेअर माफ करा 50,000 स्क्वेअर किलोमीटर इतकं विस्तारलेलं होतं. यातलं 10,000 स्क्वेअर किलोमीटरचं जे राज्य होतं ते शहाजी राजांची जहागिरी होती, जी त्यांना आदिलशाहीतून मिळालेली होती. बाकीची जी वाढीव 40,000 जे होते ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मुळात आधी निजामशाहीचा असलेला भाग जो आदिलशाहीत गेला होता तो जिंकून ते वाढवलेलं होतं. पण त्याचं उत्पन्न हे फारसं नव्हतं. जे मूळ उत्पन्न होतं ते मुख्यतः शेतीतूनच यायचं आणि त्यांच्या जी मनसबदारी होती, वतनदारी होती, याच्या पगारातून त्यांना ते उत्पन्न यायचं. पण आपलं जरी स्वराज्य, आपलं जे आत्ताचं स्वराज्य होतं ते मुख्यतः कोकण आणि सह्याद्रीचा पूर्व भाग होता. कोकण जरी आपल्या ताब्यात असलं तरी तिकडची जी बंदरे होती ती मुख्यतः पोर्तुगीज, सिद्धी आणि मुघलांच्या ताब्यात होती. मोठमोठी जी व्यापारी शहरं होती आपल्या स्वराज्यातली सुद्धा, ती सुद्धा मुघलांच्या ताब्यात होती. म्हणून आपल्याला एक्स्ट्रा उत्पन्न हे कधीच मिळालं नाही. तेव्हा आपल्या स्वराज्याचा जो टर्नओव्हर होता तो 5 लाख होन किंवा 20 लाख रुपये मुघली रुपये इतका होता आणि तो फार तुटपुंजा होता. कारण महाराजांनी स्वराज्य निर्मितीचं जे कार्य हाती घेतलं होतं त्यासाठी ही रक्कम अगदीच नगण्य होती. कारण त्यासाठी त्यांना स्वराज्य निर्मितीसाठी मुळात आपली जी युद्ध कौशल्य आहेत, आपलं जे सैन्य आहे त्याच्यावर भर देणं गरजेचं होतं आणि त्यासाठीच त्यांना पैशाची गरज भासणार होती. त्यानंतर 1670च्या नंतर महाराजांनी आरमार उभारणीचा सुद्धा विचार केला. त्यासाठीच त्यांनी पोर्तुगीजांना कॉन्ट्रॅक्ट सुद्धा दिलं. तर या सगळ्या गोष्टीसाठी महाराजांना पैशाची गरज होती, उत्पन्नाची गरज होती आणि त्याची हीच पार्श्वभूमी घेऊन महाराजांनी सुरतेच्या लुटीचा प्लॅन आखला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा.